घोडगंगा साखर कारखान्यात राडा झालेला आपण बघतो पुणे जिल्ह्यातील महत्वाची बातमी वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जोरदार गोंधळ झालेला आहे पुणे जिल्ह्यातील शिरूरच्या घोडेगंगा साखर कारखान्यातील ही बातमी आपण पाहतोय अशोक पवार चोर है अशा विरोधकांच्या घोषणा होत्या अशोक पवार हे शरद पवार गटाचे आमदार Kami tidak boleh. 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 घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत देखील जोरदार राजकारण झालंय जोरदार राड झालाय अशोक पवार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्येच विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे